प्राध्यापक डॉ.जगदीश भगत यांचा विद्यावाचस्पती कृतज्ञता सोहळा संपन्न. पुण्यानंतर थेट कलेचे व विद्येचं माहेरघर म्हणून डोंबिवलीची ख्याती सर्वत्र आहे. अशा डोंबिवलीत आगरी समाजातील मूळ भूमिपुत्र असलेल्या व मुंबईस्थित विद्याविहार येथील के. जे. सोमय्या कनिष्ठ महाविद्यालय कॉमर्स विभागाचे प्राध्यापक डॉ.जगदीश रामचंद्र भगत यांना वाणिज्य शाखेत विद्यावाचस्पती अर्थात PhD, doctor of philosophy इत्यादी बी. मढवी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य ॲडव्होकेट रामप्रकाश नायर PhD guide यांच्या विशेष मार्गदर्शनानुसार नुकतेच प्राप्त झाले असून त्याचा औचित्य साधून शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता होरायझन हॉल, डी मार्टजवळ, मानपाडा रोड, डोंबिवली पूर्व इथं कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे, शिवसेनेचे रमेश सुकऱ्या म्हात्रे, माजी सभापती स्थायी समिती, माजी नगरसेवक कल्याण डोंबिवली महानगरपालिका म्हणून उपस्थित होते. तसेच गुरुकुल स्कूलचे चेअरमन माननीय गांगुली हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. ठाणे व रायगड जिल्हा पंचक्रोशीत प्रामुख्यानं आगरी समाज हा स्थानिक भूमिपुत्र म्हणून सर्वत्र ओळखला जातो. प्राध्यापक डॉ.जगदीश रामचंद्र भगत व प्राचार्या डॉ. किशोरी जगदीश भगत हे दाम्पत्य उच्च विद्याविभूषित शिक्षक होऊन आज सर्वांसमोर वेगळा आदर्श निर्माण केला असून सर्वांनी त्यांच्यापासून प्रेरणा घेतलीच पाहिजे, असे गौरवोद्गार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार कोकण शिक्षक मतदारसंघ यांनी व्यक्त केले. डॉ.जगदीश भगत हा आमच्या गुरुकुल शाळेचा माजी विद्यार्थी असून त्यांना शालेय जीवनात त्यांचे वडील रामचंद्र भगत व त्यांचे मातोश्री या दोघांनी जगदीश व त्यांच्या भावंडावर वारकरी संप्रदायाचे व शिक्षणाचे संस्कार दिल्याने आजवर मोठी प्रगती केली असून भविष्यात ते अजून शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावतीलच, असा विश्वास गुरुकुलचे गांगुली सर यांनी व्यक्त केला.
अजून भूक लागेल, त्यामुळे चांगला व्यायाम आहे बसल्या जागी हा जरूर सगळ्यांनी.
माझ्या जन्मानंतर भारत देश स्वतंत्र झाला 7 वर्षांनी. रामकृष्ण आता आपला सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असे सर्व पाहुणे, आम्ही आपल्या सर्वांच्या भगत कुटुंबियांतर्फे आपला स्वागत करते. पुस्तक असता तुया विद्या परहस्त गदांताना कार्यकार्य समूह ही पुस्तकांची विद्या असते ना. नायर सरांना यांचे सायन्स 4-4 वाजे किशोर यांनी जगदीचा अभ्यास घेताना छान जाणीव होईल या त्यांना सरांच्या आलेल्या. तसेच आपले भगवत एका मागे चढावं लागले, तो पुढे गेला तो पुढे, असे हे पुढे तर जाणार आहे. मी जास्त काही बोलू शकत नाही. असे तुमचे सर्वांचे पाठीचे आशीर्वाद आता हे मी अपेक्षा करते आहे. रामकृष्ण हरी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
आज जगदीश भगत सरांचा 55वा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ सरांनी विद्यावाचस्पती डॉक्टरेट हासिल केलेली आहे आणि ही फार मोठी गोष्ट आहे. भगत सरांचा स्वभाव, त्यांचं शिक्षण क्षेत्रातलं कार्य, सहकार क्षेत्रातलं कार्य आणि 55व्या वर्षी सुद्धा शिकण्याची त्यांची जी असलेली तळमळ आणि त्यांनी त्यात मिळवलेलं यश हे खरं तर सर्व समाजाला, शिक्षण क्षेत्राला प्रेरणादायी आहे. शिक्षक सेनेच्या वतीने, अभ्यंकर साहेबांच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी जमा झालेलो आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना डॉक्टरेट मिळाली त्याबद्दलही त्यांची खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. धन्यवाद.
सुद्धा आणि त्याचा त्यांचा वाढदिवस शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. काय सांगाल?
माझे अतिशय जीवस्य कंठस्य मित्र म्हणणार नाही, कारण मित्राच्या पलीकडचं नातं आहे. भाऊजी आमचे इथे आहेत आणि आमची बहीण किशोरी, त्यांचे पती आणि आमचे डोंबिवलीकरांची शान, समृद्ध नेतृत्व, कामगार नेता, त्याचबरोबर शिक्षक नेता आणि कल्याण डोंबिवली शहरातलं एक चांगलं नेतृत्व यांनी आज शिक्षण क्षेत्रामध्ये स्वतःच्या कर्तृत्वावर एक नवीन यश कीर्तिमान स्थापन केलेले आहे आणि त्यांच्या ह्या आनंद सोहळ्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमावलेले आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी डोंबिवलीचं नेतृत्व करावं, ग्रामीण भागातलं नेतृत्व करावं आणि आमदार व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. ते आमदार झाले म्हणजे माझा घरातला माणूस आमदार होईल. पक्ष कुठलाही असला तरी आमचा भाऊजी आमदार होईल, ही भावना माझ्या मनात आहे. त्याच्यामुळे त्यांना मी शुभेच्छा देतो.